हाय भाऊ बहिणींना, भाऊ बहिणींनो, अंग दुखतंय म्हणून बघा झोपलो होतो भाऊ बहिणींनो. <coughs> काय भाऊ बहिणींनो, तब्येत ठीक नाही बघा, डोकं दुखतंय बघा कालपासून. बाबून आज बाजार आमच्याकडला, पण काय नाही बाबून आता हप्ता गाडीचं केल्याशिवाय काय नाही बघा. भाऊ पण आता बरोबर आहे, भाऊ बी का चुकत नाही भाऊ बहिणींनो. परत ते हुशार पळापळ करायचं त्याच म्हणजे भाऊ बहिणींनो, आता तुम्हाला माहितीच आहे, आता त्याच्या एकट्याच्या हप्ता चालली आहे सध्याच्याला. म्हणजे आता गोळ्या आणाय पळायला कुठं काय करायला त्याच्या बी का चुकत नाही भाऊ बहिणींनो. मला बी कळायला पाहिजे भाऊ बहिणींनो, पण आता काय भाऊ बहिणींनो, तर मे बी त्यांना काहीतरी देवाचं पैसे. पण भाऊ बहिणींनो कसं आहे, माझ्या मला गाडीचा हप्ता व्हायना भाऊ बहिणींनो. भाऊ बहिणींनो, गाडीचा हप्ता अजिबात नसतं हे केलं नसतं केलं पाऊस. काय झालं भाऊ बहिणींनो, त्या माझ्यामध्ये तर आई आजारी होती होती भाऊ मला काय म्हणजे काम आता काय डबं कोण द्या नव्हतं भाऊ बहिणींनो. आणि आता उपाशी पोटी मग काम कसं करायचं भाऊ बहिणींनो. मग आता मी काय म्हणजे का आता असायचं झालं तर म्हणून मी काय नव्हतं जात कामाला काय. भावांनो, आता कमेंट आलते म्हणजे आहे रायचा का भाव आहे ह्याची तू गाडी आणायला पाहिजे होती. माझं का म्हणणं नव्हतं भावा बहिणींनो, उलट माझं म्हणणं होतं असं त्याची गाडी तर लावून ठेवा वगैरे, माझी गाडी त्याला घेऊन जावं भावा बहिणींनो. आता याच्या गाडीला 8,000 रुपये भाव बहिणींनो खर्च आला आहे, 8,000. म्हणजे असं बरं त्यातलं वाटत आहे भाऊ बहिणींना. आता यातला पैसे पाठवल्यावर आता गाडी नीट करल करल असं काय ना भावा बहिणींनो. ते पण एवढी पळापळी करतोय ती ते काय याच्यामुळं सट नाही करत ती, त्याच्या गाडी करताना ना करत भाऊ बहिणी ती तुम्हाला मागत नाही पैसे ते.
कारण की तिथे उद्याने पैसे मागतोय की आपल्या आईला तुमची मदत होईल, थोडी तरी मदत अचूक होईल भाऊ बहिणींनो. तर मला माहिती आहे भाऊ, माझ्या ह्यानेच यूट्यूबवर त्यांनी बेक मागून माझं लग्न केलं, हे केलं भाऊ बहिणींनो, पण ते मला काय नीट नाही टिकवता आलं भाऊ बहिणींनो. जाऊ द्या, आता आपल्याला ते नाही उकळू काढायचं उकळून, आपलं आता हे बघायचं आहे आपल्याला आता कसं झालं पुढे वाढलेलं ते बघायचं भावा बहिणींनो. लय अवघड झालं भावा बहीण परिस्थिती. नाही भावचा का चुकत नाही भाऊ बहिणींनो, म्हणतोय ते कर म्हणतोय, त्या ह्याला पार्टनर पण नाही, ह्याला कोणाचं काय नाही काय नाही काय नाही. ते बाबा ते एकटाच पळापळी करतोय भावा बहिणींनो. आणि माझं म्हणाय गेलं तर मी असा भाव बहिणींनो नुसतं खातोय पितोय, नुसतं बसतोय. कामात जातोय मी कामाला भावा बहिणींनो, असलं काम आज काम नव्हतं बघा भावा बहिणींनो, काल काम केलं, आज काम नाही, आता उद्या पण नाही वाटतं. आता हे टेपाला लावलाय मिस्त्री पैसे, ते मिस्त्री म्हणतोया सोमवारपासून चालू करू म्हणतोया 10 तारखेपासून. मग भावा बहिणींनो जायचं कामाला 10 तारखेपासून जायचं. भाऊ बहीण मला लाज वाटलं पाहिजे, लाज. माझ्या भाऊ बहीण किती पळापळी करतात या आईसाठी, आणि मी असा बाप मी काय सकट नाही करू शकत आईसाठी भाऊ बहिणींनो. दोन बहिणाने भावाने भीक मागून लग्न केलं माझं, तेव्हा का सकट नाही करू शकलो भाऊ बहिणींनो. बाबा मला गाडी साफ भाऊच नव्हता करायचा, नसता केला की नसता, पण त्या आई आजार असल्यामुळे भाऊ बहिणीनं मला काही काम जाता आलंच नाही.
मग ना का कामाला नाही गेलो, काय नाही काय नाही केलं भाऊ बहिणींनो. जेव्हा मी पोरगी बघायला गेलो, जेव्हा एवढं झालं घडलं हे, तेव्हा माझ्याकडं रुपया सकट नव्हता, तेव्हा काय सकट नव्हतं माझ्याकडे भाऊ बहिणींनो. मग ह्यांनी मनावर घेतलं भावांनी बहिणींनी. मग भावाने तेव्हा लग्न झालं. आणि यांच्या असली वेळ आले पण नसते भाऊ बहिणींनो पैसे मागायचे. ते माझ्यामुळे त्यांची वेळ आली माझ्यामुळं. भाऊ बहीण समाजाचा गुन्हेगार दोषकर मिसाय. ह्यांनी माझ्यासाठी, बहिणींनी भावाने एवढं केलं माझ्यासाठी, पण त्याच्यासाठी का सकट नाही. चुकलो करू चुकलो. बाबा अजून बी माझ्या हातात अजून काही चान्स नाही गेलेला. मी एका नाही दिवसांना स्वतःच्या पाय उभा राहून दाखवेन भाऊ बहिणींनो. कष्ट करेन, जी जीवापाड कष्ट करेन भाऊ बहिणींनो. भाऊ बहीण आईला असं नव्हतं व्हायला पाहिजे होतं. ते दुखणं भाऊ बहिणींनो 2001 पासून याला दुखणं ते होतं. नुसतं डोकं दुखायचं, हे व्हायचं. तसे त्याला मी लय वेळा म्हणलं होतं भावा बहिणींनो, आहे दवाखान्यात चल आपण तुझं एक तुझं काढू म्हणलं होतं एक्सरे. भावा बहिणींनो, ते दवाखाना आहे का नाही त्यांचा पूर्ण दवाखाना, सरकारी दवाखाना, तिथं भावा बहिणींनो स्कॅन आणि MRI मोफत आहे, मोफत. तिथं का पैसे बिशे काय नाही की म्हणलं होतं आहे आहे आपण दोघं जाऊन आपण बघू डोकं आपण ते काढून म्हणलं होतं स्कॅन. पण आईनं काय ऐकलं ना भावा बहिणींनो. बाबा भावा पण तेवढं ते अशी वेळेस आहे ना ऐकायला असतं ना, आता आई वेळ वेळ आलीच नसती भावा बहिणींनो.
भाऊ बहिणींनो, खरंच माझा काय फायदा नाही बघा, असून नसून माझा काय काय सकट नाही फायदा. ज्याच्यानं मला घातले आईनं, पण कर्माला नाही घातलं. आपण कर्म लागतं करायला भाऊ बहिणींनो. मला माहीत आहे भाऊ बहिणींनो, भाऊची एकट्याची लय पळापळी होती, हे होते, पण मी काय ह्याला सत्याला देऊ शकत नाही भाऊ बहिणींनो. मी मला मला कळतं भाऊ बहिणींनो, त्याला बिल ते होत असत्याला तरसी, पण भाऊ बहिणींनो मी काय करू शकत नाही. काय करू मी सांगा बरं तुम्ही. बाबा बहीण आईसाठी ते किती पळतोय, किती काय करतोय, तरी बी मी काय करू शकत नाही बाबा भाऊ बहिणीनं. बाबू आईला बी सांगून लसलं सांगायचो, आई तू असं कर, तो टॅक्सी घेऊ नको, तसं कर, तू हे करू नको, ते करू नको. पण त्यांना काय म्हणजे ऐकलंच ना भावा बहिणींनो. आईला म्हणायचं दवाखान्यात चल आपण बघू का झालंय ते. भावा बहिणींनो, त्याच वेळेस तिचे डोक्याचा MRI म्हणजे CT केला असतं ना भावा बहिणींनो, मग तेव्हा कळलं असतं काय झालंय ते, कशामुळं त्याला असं होतंय. पण आईनं काय ऐकलंच ना भावा बहिणींनो, त्यांना खाली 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 घेत चालली ती दुखण्यामुळं. आता बघा त्याच्या एवढं असली वेळ आली भावा बहिणींनो, लय वाईट वेळ आली आईवर. मला माहिती आहे भाऊ बनून यांची लय आप चालली या कोणाची, आकाची, बारक्या आकाची, मोठ्या आकाची, भाऊची, आणि दाजीची लय आप चालली, मला माहिती आहे भाऊ बहिणींनो. पण मी काय सकट ना करू शकत बघा, काय सकट नाही.
आता मी मागं व्हिडिओ काढलेला बा भावा बहिणींनो, ते आयला होईल तेवढे मदत करा. भाऊ बहीण, माझ्या फोनपेचा मी सोडलं होता कॅनर. तर असे म्हणजे एक तर आहे तर बरं का, त्यांनी केली मदत, ते म्हणजे आपलं नाही म्हणा केली. असं असं भावा बहिणींनो, काय नाही मदत नाही. पण लय काय म्हणाल ते की ह्याला ह्याच्या अकाउंटला पैसे पाठवले, गाडीचा हप्ता भरल, हे करल आणि मग राजूला नाही येऊ ताईला पाठवू. तसं भाऊ बहीण, तसं काय माझं नव्हतं म्हणणं. मी काय माझ्या आईसाठी नव्हतं व्हिडिओ केला तो. मी तुमच्याकडे घेऊन मी तिकडं पैसं सोडायचं होतं भाऊच्या फोनपेवर. जाऊ द्या भावा बहिणींनो, तुम्हाला समजा खोटं वाटणार आहे मला माहिती आहे. जाऊ द्या, काय करायचं आता. तुम्हाला माझा काय विश्वासच नाही.